gadhinglaj नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज चिन्ह वाटप करण्यात आलेलं होतं. तेरा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज हे दाखल करण्यात आलेले होते. सात जणांनी माघार घेतलेली होती आणि आपण पाहतोय उर्वरित सहा जणांना चिन्हांचं वाटप हे करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये विनोद बिलावर जे आहेत यांना देखील चिन्हाचं वाटप करण्यात आलेलं आहे. विनोद बिलावर यांना बॅट चिन्ह मिळालेलं आहे. gadhinglaj नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जो चेंडू आहे हा खेळण्यासाठी, बॅटिंग करण्यासाठी उतरणार आहेत विनोद बिलावर. काय सांगाल, बॅट चिन्ह मिळालेलं आहे, संविधान दिन आहे आज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून तुम्ही बॅट चिन्ह घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरताय, कसं बघताय या निवडणुकीला, कसं पाहताय या निवडणुकीकडे?
नमस्कार. gadhinglaj शहरातल्या सर्व मतदार बंधू भगिनी यांना आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ह्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान देशाला सुरू दिलं होतं. त्या संविधानाच्या दिवशी आज मला gadhinglaj नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचा अपक्ष उमेदवार यांना बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे. मी माझं स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या दिवशी मला बॅट मिळालेलं आहे. म्हणजे आज आपण संविधानाच्या दि-, दिनाच्या दिवशी आपल्याला बॅट मिळालेलं आहे आणि आपली लढाई ही संविधान gadhinglaj शहरातलं वाचवण्यासाठीची लढाई आहे. मी सर्व मतदार राजांना परत एकदा या आपल्या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की जे पद्धतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानच्या माध्यमातून भारतातल्या सर्व राज्यांना एकजूट ठेवण्याचं काम केलेलं आहे, त्याच पद्धतीनं मी येत्या काळामध्ये gadhinglaj शहराचा नगराध्यक्ष पदावरती मी ज्या वेळेला संविधानाच्या माध्यमातून त्या पदावरती बसणार आहे, त्यावेळेला मी ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व वंचित सर्वांना घेऊन गेले, त्याच पद्धतीने gadhinglaj शहरातल्या ला-, एक दिवसाच्या बाळापासून ज्येष्ठ नागरिकापर्यंत जे कोण असतील शहरातील नागरिक, त्या सर्व नागरिकांचा मी नगराध्यक्ष असणार आहे. कुठलाही प्रकारे कुणाच्या वरती जर अन्याय होत असेल तर त्याच्या विरोधात उठण्याची जी लढाईची ताकद जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे, त्या ताकदीचा वापर मी सर्वसामान्यांचा विकास होण्यासाठी, शहराचा विकास होण्यासाठी, महिला भगिनींना न्याय देण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे संविधानातून जी ताकद दिलेली आहे त्या ताकदीच्या जीवावरती मी gadhinglaj शहरातल्या सर्व मतदार बघ-, बंधू भगिनींना ह्या, या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला gadhinglaj शहर हे अख्ख्या भारतामध्ये एक नंबरला कसा आणेल, आणता येईल याच्यासाठी मी सातत्यानं आपले विचार gadhinglaj शहरातल्या जे अदृश्य शक्ती आज आपल्या पाठीमागे आहे त्या अदृश्य शक्तीला व जे मतदार राजा आहेत तीस हजार मतदार राजा यांच्या विश्वासाला घेऊन मी एक न्याय देण्याची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास साक्ष म्हणून, त्यांच्या मूर्ती साक्ष म्हणून मी आपल्याला या ठिकाणी गवाही देऊ इच्छितो की मी कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी येणाऱ्या नगरपालिकेच्या अपक्ष नगराध्यक्ष म्हणून ताकदीने इलेक्शन लढवणार आहे. तुम्ही सर्वांनी मला साथ द्यावी अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.
खरं तर पाहिलं तर तुम्ही एका मोठ्या पक्षाचे कार्यकर्ते होता, त्या पक्षामधून तुम्हाला नगराध्यक्ष पदाला संधी मिळेल असे वाटत होती, पण तुम्ही अपक्ष म्हणून आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहात.
gadhinglaj शहरामधून ज्या दिवशी मला अपक्ष म्हणून उमेदवारी घोषित करण्याची माझ्यावर वेळ आली त्या दिवसापासून gadhinglaj शहरातील अठ्ठावीस हजार पेक्षा जास्त मतदार राजा व लहानांच्या पासून ज्येष्ठांच्या पर्यंत सर्वांना मनात खंत झाली आहे. ज्या kagal vidhansabha मतदारसंघातले आमदार आदरणीय हसन मुश्रीफ साहेब एक अल्पसंख्याक असून देखील gadhinglaj शहरातील ठराविक लोकांच्या एका रिंगणात अडकले सर्व साहेब. याच्यासारखं दुःख gadhinglaj शहरातल्या जनतेला कुठलंही झालेलं नाही. हे दुःख सांगताना मतदार राजा मला सांगत आहे की मुश्रीफ साहेबांची इलेक्शन विधानसभेची होती, त्यावेळेला आम्ही जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घेतलेला आहे. पण आता ही नगरपालिका स्थानिक स्वराज संस्थेची आहे. या ठिकाणी जो काम करणारा माणूस आहे तो आपला हक्काचा माणूस असणार आहे, सर्वसामान्य घरातला कुटुंबातला माणूस असणार आहे आणि संविधानाचा विचार घेऊन जाणारा माणूस असणार आहे. आणि तो माणूस म्हणजे gadhinglaj नगरीतील प्रत्येक मनातील नगराध्यक्ष पदाचा अपक्ष उमेदवार बिलावर विनोद रामू आणि यांचा चिन्ह मिळालेला आहे बॅट. त्यामुळे या बॅटनं मित्रांनो अठ्ठावीस हजार मतदार जेव्हा आपल्या हातात बॅट घेणार तेव्हा kolhapur जिल्ह्यातील नव्हे अख्ख्या अखंड भारतातून जर कोण या ठिकाणी स्थानिक स्वराज्यमध्ये येऊन जर आपल्याला काहीतरी करत असेल तर प्रत्येक हातात ज्यांची बॅट असेल त्या बॅटनं त्यांना प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. व येणाऱ्या दोन तारखेला बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने नगराध्यक्ष पदावरती मला संविधानाच्या अधीन राहून त्या खुर्चीवरती मान देतील एवढा विश्वास मी आपल्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. व माझ्यासोबत जे या ठिकाणी अपक्ष उमेदवार आहेत, प्रभाग क्रमांक एक मध्ये असतील पूनम मेत्रे, प्रभाग क्रमांक दोन मध्ये असतील अमोल कोरवे, प्रभाग क्रमांक दोन मध्ये आणखीन एक आमचे भगिनी गोसाई वहिनी, प्रभाग क्रमांक चार मध्ये मोहिते, असे प्रभाग क्रमांक चार मध्ये शिंत्रे वहिनी असतील. या सर्वांची एकजूट बांधून आज मला चिन्ह मिळालेलं आहे. इथून पुढं मी आजपर्यंत प्रत्येक घरात जाऊन जातच आहे, पण मित्रांनो येत्या फक्त चार दिवसात मी आपल्या जर घरी जर पोहोचलो नाही, या प्रेसच्या माध्यमातून मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, मी आलेलो नाही असं तुम्ही समजू नका. ही जनतेने इलेक्शन आपल्या हातात घेतलेली आहे. ही इलेक्शनची ही तेज दोन तारखेच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानापर्यंत ठेवावी व बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने मला निवडून द्यावी, ही हात जोडून कळकळीची विनंती.
तर आज आपण पाहिलं की चिन्ह मिळाल्यानंतर आज संविधान दिनाच्या निमित्ताने विनोद बिलावर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे आणि बॅट चिन्ह जे मिळालेलं आहे हे gadhinglajची जी अठ्ठावीस हजार किंवा तीस हजार जी जनता आहे हे संविधानाचा घात करणाऱ्यांना बॅटिंग करून हद्दपार करेल असा आज विश्वास आज अभिवादन केल्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. gadhinglajहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.